नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण युरोप आणि भारत या घटकातील उर्वरित पाठ पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मुद्दा आपण त्याला पाहायचा आहे तो म्हणजे धर्मसुधारणा चळवळ. धर्मसुधारणा चळवळ कशाला म्हणायची, धर्मसुधारणेचं महत्त्व काय आहे? तर स्वतंत्र बुद्धीने विचार करणाऱ्या विचारवंतांनी पण कॅथलिक चर्चच्या जुन्या धार्मिक कल्पनावर हल्ला, लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन ख्रिस्ती धर्मगुरू कर्मकांडाची माझ्या नावावर लोकांना लुबाड, या विरोधात युरोपाची चळवळ सुरू झाली, त्याला धर्मसुधारणा चळवळ असे म्हणतात. या चळवळीमुळे धार्मिक क्षेत्रात माणसाचे स्वातंत्र्य व बुद्धिप्रामाण्य या तत्वांना झाले. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की धर्मसुधारणा चळवळीमध्ये काही कर्मकांड केल्या जातो, लोकांच्या अज्ञान घेतल्या जातो, तो सुधारण्याचं काम या धर्मसुधारणा चळवळ. त्यानंतरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा, भौगोलिक शोधामध्ये सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझांटाईन साम्राज्याची राजधानी असलेल्या कॉन्स्टँटिनोपल म्हणजेच इस्तंबूल जिंकून घेतले. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणाऱ्या खुशकेच्या व्यापारी मार्ग जात असत. या ठिकाणी तुर्कांनी मार्ग बंद केल्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध, कारण तुर्की लोकांनी इस्तंबूल जिंकून घेतलं होतं आणि हे इस्तंबूल जिंकून घेतल्यामुळं त्या ठिकाणाहून आशिया खंडाकडे किंवा आशियाकडे येण्याचा जो मार्ग होता मार्ग तुर्कांनी बंद केला. त्यातूनच भौगोलिक शोधाचे नवे पर्व सुरू झाले. त्यातूनच भौगोलिक शोधाला सुरुवात ही म्हणजे 1453 मध्ये. सर्वात प्रथम 15व्या शतकामध्ये युरोपीय दर्यावादी भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध घेण्यासाठी सागरी सफरीवर निघाले. इसवी सन 1487 मध्ये भारताचा शोध घेण्यासाठी बार्थोलोम्यू डायस हा पोर्तुगीज खलाशी निघाला, परंतु तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत तेच कॅप ऑफ गुड होप पर्यंतच पोहोचला.
या ठिकाणी हा जो प्रवास केलेला आहे आपण नकाशामध्ये पाहू शकता. लेमिसस या ठिकाणाहून निघून तो आफ्रिका खंडापर्यंत खाली पोहोचला आहे आणि त्याच भारताचा शोध घेण्यास, भारताकडे मार्गक्रम करण्याचा प्रयत्न तो बार्थोलोम्यू डायस. यानंतर 1492 मध्ये भारताचा पश्चिम जाऊन शोध घेण्यास पूर्व किनाऱ्यावर त्या ठिकाणी पूर्व किनाऱ्या भारताचा पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्याचा प्रयत्न केला, यशस्वी झाला. चार वेळेस प्रयत्न आणि त्या चारही वेळेस प्रयत्न फक्त पर्यंत हा काढली. इसवी सन 1498 मध्ये वास्को the gamma आफ्रिकाच्या दक्षिणेला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात येऊन, कालिकत या ठिकाणी सर्कल लाल रंग कालिकत आहे त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. त्याचा जलमार्ग मुद्दा आहे तो युरोपातील वैचारिक क्रांती. प्रबोधन काळात झालेल्या बदलामुळे युरोपाची मध्ययुगाकडून आधुनिक युगाकडे वाटचाल सुरू झाली. याच काळात युरोपामध्ये वैचारिक क्रांती घडून आली. पूर्वीचे अज्ञान व अंधश्रद्धा यातून समाज बाहेर पडू लागला. प्रस्थापित रूढी, परंपरा आणि घडणाऱ्या घटनांकडे चिकित्सक दृष्टिकोनातून पाहिले जाऊ लागले. संपूर्ण बदलांना वैचारिक क्रांती असे म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट का घडते, कशी घडते, कारण काय आहे, या सर्व गोष्टींचा विचार हा माणूस करू लागला ते चिकित्सक दृष्टिकोनातून. त्यातूनच वैचारिक क्रांतीला सुरुवात. त्या वैचारिक क्रांतीतूनच युरोपमध्ये वैज्ञानिक क्षेत्रामध्ये संशोधनाला चालना. सर्व गोष्टी वैज्ञानिकांनी ज्या शोधल्या आहेत त्या चिकित्सक युरोपामध्ये याचा उपयोग संशोधन. राजकीय क्षेत्रातील क्रांती. आधुनिक कालखंडाच्या सुरुवातीच्या टप्प्यात युरोपामध्ये अनेक राजकीय स्थित्यंतरे घडून आली. 18व्या तसेच 19व्या शतकात घडलेल्या अनेक क्रांतिकारक घटनांमुळे हा कालखंड क्रांतियुग म्हणून ओळखला जातो. 18वे शतक ते 19व्या शतकात क्रांतियुग. या काळात इंग्लंडमध्ये संसदीय लोकशाहीचा विकास झाला. कॅबिनेट पद्धतीच्या स्वरूपात बदल झाला आणि इसवी सन 1689च्या बिल ऑफ राईट्समुळं राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या आणि मग पार्लमेंटचे सार्वभौमत्व प्रस्थापित करण्यात. 1689च्या वेळेस बिल ऑफ राईट्स हा राजाच्या अधिकारावर मर्यादा घालण्यात आलेला एक कायदा तयार करण्यात आला. इंग्लंडमध्ये संसदीय लोकशाहीचा विकास. अमेरिकी स्वातंत्र्य युद्ध घडणाऱ्या क्रांतिकारक घडामोडी. अमेरिकेतील स्वातंत्र्य. अमेरिका खंडाच्या शोधानंतर युरोपियन देशांनी आपल्या खंडात, क्रिस्तोफर कोलंबसने जेव्हा अमेरिकेचा शोध लावला, त्यांना तिकडे जाण्याचा मार्ग शोधला, तेव्हा देशांनी ते जाऊन सर्व साम्राज्यवादी युरोपीय देश विविध प्रदेश आपल्या ताब्यात. तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टी 13 वसाहती. सुरुवातीस या वसाहती नाममात्र काळात पार्लमेंट याचक कर लादण्यास इंग्लंडने जपण्यासाठी पुकार केला. अखेरीस वसाहतींच्या सैन्यात झाला स्वातंत्र्य युद्ध. त्यातूनच अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा संघराज्य शासन पद्धती, लिखित राज्यघटना असणारा लोकशाही व्यवस्था असलेला नवा देश अस्तित्वात आला. स्वातंत्र्य वसाहतीत किनाऱ्यावर 12 वसाहती स्थापन केली. या वसाहतींच्या साह्य लादण्या सैन्याने त्यानंतरचा मुद्दा जो आहे फ्रेंच राज्यक्रांती. इसवी सन 1789 मध्ये फ्रान्समधील जनतेने तेथील अनियंत्रित अशा अन्यायकारक राजेशाही आणि सरंजामशाही विरुद्ध उठाव केला, प्रजासत्ताकाची स्थापना केली. ही घटना फ्रेंच राज्यक्रांती म्हणून ओळखली जाते. इतिहासामध्ये दोन राज्यक्रांत्या सगळ्यात महत्वाच्या आहेत. एक अमेरिकेची राज्यक्रांती, स्वातंत्र्य युद्ध असेल किंवा फ्रेंच राज्यक्रांती असेल. फ्रेंच क्रांतीने आपल्या जगाला मूल्ये दिली. मूल्ये कोणती आहेत? तर स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची देणगी दिली. जगाच्या इतिहासामध्ये क्रांतीमध्ये फ्रेंच राज्यक्रांती विशेष महत्वाचं स्थान देणे. औद्योगिक क्रांती. 18व्या शतकाच्या उत्तरार्धापासून युरोपातील औद्योगिक क्षेत्रात क्रांतिकारक बदल घडू लागले. बाष्पशक्तीवर चालणाऱ्या यंत्राच्या साहाय्याने उत्पादन होऊ लागले. छोट्या घरगुती उद्योगधंद्यांची जागा मोठ्या कारखान्यांनी घेतली. हातमागाऐवजी यंत्रमागाचा वापर सुरू झाला. आगगाडी, आगबोटीसारखे वाहतुकीची नवी साधने आली. यंत्रयुग अवतरले. यालाच औद्योगिक क्रांती असते. कारण सुरुवातीच्या काळामध्ये सर्व ज्या काही वस्तू होत्या हाताने बनवल्या जात होत्या, पण यंत्र आल्यामुळे त्या हातमागाच्या वस्तू मागे पडल्या आणि यंत्राने तयार होणाऱ्या सर्व आज आपण वापरतो. औद्योगिक क्रांती असे म्हणतात. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ झाला तर ती टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगात पसरली. त्या काळात इंग्लंडची औद्योगिक भरभराट झाली की इंग्लंडचे वर्णन जगाचा कारखाना असे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.